रामनवमीनिमित्त भाजप कल्याण शहर शाखेतर्फे कल्याणातील दुर्गाडी किल्ल्याजवळ मोठ्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत प्रभू राम, लक्ष्मण, सीतासह रावणाच्या वेशभूषेत रामभक्त सहभागी झाले असून या रॅलीत अनेक सांस्कृतिक कार्यक्रमासह डीजेच्या तालावर शेकडो रामभक्त थिरकताना दिसून आले आहे. अयोध्येत राममंदिरात रामाची प्रतिष्ठापना झाल्यानंतर ही पहिलीच रामनवमी असल्याने साऱ्या देशभरात उत्साहाचे वातावरण आहे, अशी माहिती भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली.
रामनवमीच्या निमित्ताने आज ठिकाणी भव्य रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र विराजमान झाले आणि त्यानंतरचा पहिला रामनवमीचा हा उत्सव पूर्ण देशभरामध्ये अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो आहे आणि म्हणून आज कल्याणमध्ये देखील या प्रकारची भव्य रॅली प्रभू रामचंद्रांची आज कल्याणमध्ये संपन्न होत आहे. सकल हिंदू समाज आज या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. विविध समाजातली लोकं, विविध धर्मातली लोकं, विविध पंथातली लोकं, विविध प्रांतातली लोकं मोठ्या संख्येने आज प्रभू रामाचा जय जयकार करत आज या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
Bureau report, Kalyan, Kalam Bhoomi news.